नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा कुसुम सोलार असेल किंवा को मेडा अंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठली कंपनी येत नाही आणि जी कंपनी आली तिचा पण कोटा संपला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण थोडा या विषयावर चर्चा करणार आहोत की जी नवीन कंपनी कालच्या दोन दिवसामध्ये ॲड झाली ती म्हणजे प्रीमियर जे एजन्सीज म्हणून जी कंपनी ॲड झाली तिचं कॉन्टॅक्ट नंबर आणि तिला आपण टोल फ्री नंबरवरती कॉल करणार आहोत आणि त्यांच्याशी विचारणा करणार आहोत की सर तुमचा जे कोटा आहे ते लगेच संपला आणि नवीन जे कोटा आहे ते कधी उपलब्ध होईल आणि सोलारच्या लिस्टमध्ये तुमची कंपनी परत कधी ॲड होईल, त्यांच्याकडनं रिस्पॉन्स काय भेटतं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकरी बांधवांनो, आपण त्यांच्या टोल फ्री नंबरवरती कॉल करून ही संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचे काही कॉन्टॅक्ट नंबर असतील ते कॉन्टॅक्ट नंबर लागतात का, त्यांना कॉन्टॅक्ट कसा करायचा, त्यांना जर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नाही लागला तर काय करायचं, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, अशाच नवनवीन अपडेट आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत येण्यासाठी मदत होते. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंटवरती आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर कालची जी कमेंट होती त्याच कमेंटवरती आजचा व्हिडिओ आहे. काल कमेंट होती की सर प्रीमियर अग्रोचा कॉन्टॅक्ट नंबर लागत नाही आणि त्याची पुष्टी आपण आज करणार आहोत. खरंच त्या कॉन्टॅक्ट नंबर लागतो का, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क होतो का, त्यांच्याशी बोलणं होतं का, तर त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुमच्या स्क्रीनवरती प्रीमियर एनर्जीज म्हणून एक कंपनी दिसत असेल आणि ही कंपनी कंपनीच्या आपण डॅशबोर्डवरती आलेलो आहे आहोत आणि ही कंपनी जी आहे ते सोलार सेल आणि सोलार मॉड्यूलचे उपलब्ध करून देते. शेतीमध्ये असतील किंवा फार्म नेचरमध्ये काम करते आणि त्याचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ते आपल्याला खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, Gmail I D, mail I D आहे आणि त्यांचं एन्क्वायरीसाठी एक नंबर पण दिलेला आहे. तर ते आपण ते कॉल करून ते बघणार आहोत आणि त्याचा खाली ॲड्रेस पण दिलेला आहे, ही कंपनी कुठली आहे, काय आहे, याची संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे. तर कॉर्पोरेट ऑफिस आहे, फॅक्टरी ऑफिस आहे आणि जे ह्याचे जे प्रीमियर एनर्जीचं इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड आहे तिचा पण इथं ॲड्रेस दिलेला आहे आणि याला जे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते आपल्याला इथं तीन आणि एक चार कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. त्या चार कॉन्टॅक्ट नंबरवरती आज आपण कॉल करणार आहोत आणि त्यांच्याशी चौकशी करणार आहोत, त्यांच्याशी कॉ संपर्क होतो का याची माहिती तुम्हाला आता लगेच कळणार आहे, कारण आपण ती डायरेक्टली कॉल करून त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला कॉल लागतो का ते बघणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर कसा करायचा आणि त्यांच्याशी संपर्क होतो का आणि कुठलीही नवीन कंपनी उद्या त्यांना कॉन्टॅक्ट नंबर कसा करायचा त्याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे प्रीमियर ॲग्रो नावाची जी कंपनी जर तुमच्या वेंडर लिस्टमध्ये दाखवत असेल तर तुम्हाला काय करायचं, त्या कंपनीचं पूर्ण मा नाव हे एका वहीवर लिहून घ्या किंवा एक नोट करून घ्या आणि सेम टू सेम ती माहिती तुम्ही सर्चमध्ये टाका, गुगल सर्चमध्ये टाका, तुम्हाला ती कंपनी दिसेल.
सोलारची कंपनी दिसेल. ते स्क्रोल डाऊन एकदम खालच्या कडेला तुम्हाला जे एन्क्वायरी आहे जे त्याच्यामध्ये कंपनीविषयी माहिती दिलेली असते, तर त्या कंपनीच्या माहितीमध्ये तुम्हाला तिथे कॉन्टॅक्ट नंबर भेटतील. तुम्हाला या पेजमध्ये तुम्हाला जे आहे ते चार कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तर ते चारमधले किती कॉन्टॅक्ट नंबर लागतात ते आपण ट्राय करून बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला इथे नंबर दिले त्या नंबरवरती कॉल करूया आपण. तुम्हाला ह्या वेबसाईटचे नंबरसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जेणेकरून तुम्हाला कॉल करण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर आपण ते कॉल करूया, तर कॉल होतोय का आणि त्याची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर आपण कॉल करतोय,
आपण जो नंबर डायल केलेला आहे तो अवैध आहे.
तर आपल्याला एक पहिला नंबर दिला आहे तो अवैध आहे. तर दुसरा एक ट्राय करूया की डायरेक्ट पोर्टलवरती नंबर आहे चौऱ्याण्णव नव्वद सोळा सत्याहत्तर त्र्याण्णव हा एक नंबर आहे, याच्यावरती पण आपण कॉल करूया. तर शेतकरी बांधवांनो, हा एक नंबर लागलेला आहे, आपण तिथे चौकशी करूया. I think हे फोन उचलत नाहीत. बघूया, ट्राय करूया आपण. इथे दोन तीन नंबर आहेत, त्या दोन तीन नंबरवरती कॉल करण्याचा प्रयत्न करूया.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
तर हे टोल फ्री नंबर आहे, ते उत्तर देत नाहीत. दुसऱ्या एक नंबरवरती आपण ट्राय करूया, चाळीस सत्तावीस चौऱ्याहत्तर चौवेचाळीस सोळा.
आपण नंबर डायल केलेला.
तर हा सुद्धा नंबर चुकीचा आहे. अजून एक नंबर आहे, ते पण आपण ट्राय करूया, नव्वद तीस नव्याण्णव बेचाळीस बावीस, नव्वद तीस नव्याण्णव बेचाळीस बावीस.
The number you're calling is currently switched off. Please.
तर एक स्विच ऑफ आहे आणि एक कॉल लागत नाही. तर ज्या ज्या नंबरवरती कॉल लागला नव्हता आपण त्याच्यावरती परत कॉल करूया, जेणेकरून आपण बघूया तिथे ते फोन उचलतायत का.
तर शेतकरी बांधवांनो, जे प्रीमियर ॲग्रो एजन्सीज आहे त्याचा कुठलाही कॉन्टॅक्ट होत नाही, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही. आणि त्यांचा जर रिप्लायमध्ये जर फोन आला रे, त्यांचा परत फोन आला की आपल्याला रिटर्न आला तर आपण नक्कीच तुम्हाला ती माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करू. तर जी प्रीमियर ॲग्रो आहे ती सध्या नवीन कंपनी आपल्या वेंडर लिस्टमध्ये आलेली आहे, तिचा कुठलाही अजून कॉन्टॅक्ट नंबर तर झालेला नाही. याच्या व्यतिरिक्त आपल्याला एन्क्वायरीसाठी मेल I D आहेत आणि जे टोल फ्री नंबर आहे त्या टोल फ्री नंबरवरती कुठलाही कॉल होत नाही. आणि याच्या व्यतिरिक्त आपण पाहूया की ह्या ह्या ज्या स्क्रीनवरती आपल्याला काही कॉन्टॅक्ट नंबर होतो का, कॉन्टॅक्ट नंबर आहेत का याच्या व्यतिरिक्त, जेणेकरून आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू की ही जी प्रीमियर जे ॲग्रो नावाची जी कंपनी आहे तिच्याशी आपलं कॉन्टॅक्ट होतो का. तर लास्टला जर स्क्रोल डाऊन केलं तर आपल्याला इथे टोल फ्री नंबर तर काय दिसत नाहीत, एकाच पेजवरती टोल फ्री नंबर होते. याचे चेअरमन वगैरे काय ज्यांचा डेटा आहे ते आपल्याला इथं आहे आणि इथं तेच नंबर आहेत परत. ठीक आहे, दुसऱ्या पेजवरती आपण एकदा बघूया की जे सोलार सेल आहे त्याच्यामध्ये कुठला कॉन्टॅक्ट नंबर आहे का. कॉन्टॅक्ट असमध्ये पाहूया की जे नंबर आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळतो का. तर इथं पण परत तेच नंबर आलेले आहेत, तुम्हाला मी जे आता सांगितले तेच नंबर आहेत. कारण जे प्रीमियर जी कंपनी आहे सो एंटरप्राइजेस लिमिटेड याचं कुठलंही नंबर आपल्याला लागत नाही, त्यांनी ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. तर तेलंगणाचा ॲड्रेस आहे पूर्ण. तर याचे जे ऑफिस आहे ते सगळे तेलंगणामध्ये, हैदराबादची कंपनी आहे. आणि शेतकरी बांधवांनो, या कंपनीचा तर आपल्याला कॉन्टॅक्ट झाला नाही, आपण लवकरच या कंपनीशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आपण जे टोल फ्री नंबर आहे ते नंबर आहे ते एक ना एक दिवस चालू होतील, कारण हे जस्ट नवीन कंपनी ॲड झाली आणि त्याच्यामुळे काय अडचणीमुळे ती कंपनी कॉन्टॅक्ट त्यांच्याशी होत नाही. लवकरच आपण त्यांच्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.